Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. Belgaum शहरात होणाऱ्या अनेक यात्रांपैकी मोठ्या प्रमाणात भरविल्या जाणाऱ्या वडगावच्या श्री मंगाई देवीच्या यात्रेत यंदा प्रथमच पशुबळी प्रथा बंद करण्यात आली. या संदर्भात आज दयानंद स्वामींच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून जिल्हा प्रशासनाचे आभार मानण्यात आले. यावेळी दयानंद स्वामीजी यांनी Belgaum जिल्हा प्रशासनाकडून वडगावच्या यात्रेत पशुबळी बंदीचा आदेश देण्यात आला हे कौतुकास्पद आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या पशुबळी प्रथेवर यंदा प्रथमच बंदी घालण्यात आली. यामुळे येथील जत्रा आनंदात पार पडली. याचप्रमाणे आता उजगावच्या मळेकरणी देवस्थानात देखील पशुबळी बंदी करण्यात यावी. या ठिकाणी दर मंगळवारी आणि शुक्रवारी होणारी पशुबळी प्रथा बंद करावी, यावर कडक निर्बंध घालण्यात यावेत, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दयानंद स्वामीजी यांच्यासह उजगाव ग्रामपंचायत अध्यक्षा आणि सदस्य उपस्थित होते. कष्ट करून विकत घेतलेला भूखंड आणि बांधलेले घर एका व्यक्तीने परस्पर नावावर करून घेऊन एका वृद्ध महिलेची फसवणूक केली असल्याची माहिती समोर आली आहे. काकती येथील शांता नामक निराधार असलेली ही वृद्ध महिला सध्या हुबळी येथील सिद्धारूढ मठात वास्तव्यास आहे. उतारवयात आधार देणारी मुले नाहीत, नातवंडे नाहीत, पतीचेही निधन झाले आहे. या आजीने कमावलेल्या पैशातून 2 भूखंड विकत घेतले आणि एका भूखंडावर घर बांधले. मात्र गोविंद तलवार या व्यक्तीने फसवणूक करून तिच्या नावावरील घर आणि जमीन स्वतःच्या नावावर करून घेत तिला बेघर केले आहे. तेव्हा ज्याने मला रस्त्यावर आणले त्याच्याकडून मला माझे घर मिळवून द्या अशी विनवणी करत आजीने पत्रकारांसमोर अश्रू ढाळले. सशक्त समाज घडवण्यासाठी तरुणांची भूमिका महत्त्वाची असते. आपल्या देशाच्या उद्धारासाठी आपण तंबाखू, दारूसह अंमली पदार्थांच्या सेवनाला बळी पडू नये, अशी प्रतिक्रिया पोलीस उपायुक्त PV Sneha यांनी व्यक्त केली. Belgaum जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, राज्य मद्यपान नियंत्रण मंडळ, माहिती व जनसंपर्क विभाग, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग आणि Belgaum महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर महंत शिवयोगी यांच्या जयंतीनिमित्त व्यसनमुक्ती दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस उपायुक्त PV Sneha यांनी केले. यावेळी त्यांनी कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीबद्दल मार्गदर्शन केले. याचप्रमाणे श्रीकांत शानवाड आणि गुरुनाथ कडबूर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी विजयकुमार होनकेरी, कन्नड व सांस्कृतिक विभागाच्या उपसंचालिका विद्यावती भजंत्री, माहिती व जनसंपर्क विभागाचे उपसंचालक गुरुनाथ कडबूर आदी उपस्थित होते. निर्मितीच्या कालावधीपासून समस्यांच्या गर्तेत सापडलेला थर्ड गेट रेल्वे उड्डाणपूल सातत्याने वादाचा विषय ठरला आहे. सततच्या पावसामुळे या उड्डाणपुलावर भले मोठे खड्डे पडले आहेत. यामुळे येथील वाहतूक धोकादायक तर बनली आहेच, त्याचबरोबर नागरिकांना येथून ये-जा करणे मुश्किल होत आहे. त्यामुळे अनेकजण या उड्डाणपुलाचा वापर टाळत आहेत. मात्र उड्डाणपुलाच्या खालील तिसरे रेल्वे गेट बंद केले असल्यामुळे नागरिकांना दुसरा पर्याय देखील उपलब्ध नाही. अशा स्थितीत खडकाळ अवस्थेतील या उड्डाणपुलावर पडलेल्या खड्ड्यांबाबत सामाजिक कार्यकर्त्यांनी जागृती केली होती. त्याची दखल घेऊन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी तातडीने या ठिकाणी भेट देऊन सदर उड्डाणपुलावरील खड्डे बुजवण्यासाठी सूचना केली. त्यामुळे आता नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. Belgaum तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असलेल्या मार्कंडेय सहकारी साखर कारखान्यात मोठी उलथापालथ घडली आहे. मागील वर्षी सत्तेवर आलेल्या संचालक मंडळाने केलेल्या कारभारामुळे नव्या घटना उजेडात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर कारखान्याच्या चेअरमननी आपण राजीनामा देत असल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे मार्कंडेय कारखाना अडचणीत आला असल्याची चर्चा होत आहे. शेतकऱ्यांचे हित साधण्यासाठी सत्तेवर आलेल्या संचालक मंडळाच्या कारभाराची जोरदार चर्चा सुरू होती. त्यातच आता या राजीनामा नाट्याची चर्चा सुरू असल्यामुळे कारखाना संकटात सापडला असल्याचे बोलले जात आहे. मार्कंडेयाचा गड सांभाळण्याच्या वल्गना करणाऱ्या तानाजीने काढता पाय घेतल्यामुळे सभासद वर्ग चकित झाला आहे. यामागचे नेमके कारण काय आहे याची चर्चा सुरू झाली आहे. यंग Belgaum फाउंडेशनने आतड्यांच्या व्यवस्थापनाचे शिक्षण घेणाऱ्या एका हुशार विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत केली आहे. यंग Belgaum फाउंडेशनने हॉटेलमध्ये काम करणाऱ्या व महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला मदत केली असून माजी महापौर विजय मोरे यांच्या नेतृत्वाखाली ॲलन मोरे यांनी पाटील IMA institute of hotel मॅनेजमेंटचे व्यवस्थापकीय संचालक पाटील यांच्याकडे सदर हुशार विद्यार्थ्याच्या पुढील शिक्षणासाठी 10,000 रुपयांची आर्थिक मदत देऊ केली आहे. यंग Belgaum फाउंडेशनच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. मूळचे टेंगिनकेरा गल्ली व सध्या वृंदावन कॉलनी, महांतेशनगर, Belgaum येथील रहिवासी दत्ता शट्टू बडमंजी नुकतेच KSRTC परिवहनमधून वरिष्ठ चालक पदावरून 31 वर्षे सेवा बजावून दिनांक 31 जुलै रोजी सेवानिवृत्त झाले. यानिमित्त राजगुरू युवक मंडळ टेंगिनकेरा गल्ली यांच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर दत्ता बडमंजी यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी ज्योतिबा ताशीलदार, किसन ताशीलदार, अविनाश पिसे, राजू शेडगे, भरत देवजी, बाळू राणे, अर्जुन ताशीलदार, अप्पाजी खन्नूकर व गल्लीतील इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
खानापूर तालुक्यातील नंदगड गावातील शासकीय प्राथमिक मराठी शाळेच्या मैदानात पाणी शिरल्याने संपूर्ण मैदान जलमय झाले आहे. मैदानात पाणी साचल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. लोकप्रतिनिधींनी सदर बाब अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देखील कोणताही उपयोग झाला नाही. दरम्यान लैला शुगर फॅक्टरीचे अध्यक्ष सदानंद पाटील यांनी भाजपचे आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. PDO Sagarkumar Biradar यांच्यासोबत त्यांनी शाळेच्या मैदानाची पाहणी केली. 15 ऑगस्टपर्यंत शाळेच्या मैदानात पाणी साचणार नाही याची दक्षता घेण्याचे यावेळी सांगण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी पाणी सोडावे अशी सूचनाही करण्यात आली. यावेळी शाळा सुधारणा समितीचे सदस्य, पंचायतीचे अध्यक्ष आदी उपस्थित होते. खानापूर तालुक्याच्या नंदगड गावातील रायपूर गल्ली येथे आज सकाळी मुसळधार पावसामुळे मोहम्मद गौस यांच्या घराची भिंत कोसळली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी टळली. घरातील महिला मुलांना नाश्ता देत असताना घराची भिंत कोसळली. मोठा आवाज येताच घरातील लोकांनी तेथून पळ काढल्याने मोठा अनर्थ टळल्याची माहिती प्राप्त झाली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गौस कुटुंबियांनी केली आहे. मुसळधार पावसामुळे सध्या कृष्णा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले असून ती दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे गावांना पाणीपुरवठा करणारी जॅकवेल खराब झाली असून जॅकवेलच्या दुरुस्तीसाठी हेस्कॉमचे कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांना घेऊन जाणारी NDRF पथकाची बोट कृष्णा नदीत उलटली. गुरुवारी सकाळी सदर घटना घडली असून सर्वजण सुरक्षित आहेत. बोट उलटल्यानंतर हेस्कॉम कर्मचारी आणि वॉटरमन या दोघांनी नदीकाठावरील झाडाला धरून आपला जीव वाचवला. मात्र सुदैवाने मोठा अनर्थ टळला असून लाईफ जॅकेटमुळे सर्वजण सुरक्षित बचावले आहेत. NDRFच्या उलटलेल्या बोटीमध्ये एकूण 6 जण होते. बोट उलटताच काठावरील दुसऱ्या बोटीच्या साहाय्याने NDRF जवानांनी तात्काळ मदतकार्य हाती घेऊन नदीपात्रात पडलेल्या 6ही जणांचा जीव वाचवला. भारताचे माजी क्रिकेटपटू आणि फलंदाज अंशुमन गायकवाड यांचे रक्ताच्या कर्करोगामुळे गुरुवारी रात्री निधन झाले. ते 71 वर्षांचे होते. अंशुमन गायकवाड यांनी लंडनच्या किंग्ज कॉलेजमध्ये उपचार घेतले. गेल्याच महिन्यात ते भारतात परत आले होते. अंशुमन गायकवाड यांनी आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत 40 कसोटी आणि 15 वनडे सामन्यांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले होते. त्यांनी BCCIचे निवड समिती सदस्य आणि भारतीय संघाचे प्रशिक्षक म्हणूनही जबाबदारी सांभाळली. गायकवाड प्रशिक्षकपदी असताना भारतीय संघ 2000 साली ICC champions ट्रॉफीत उपविजेता ठरला होता. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.